नमस्कार, मी हेमंत पाटील, निवडणूक सल्लागार व राजकीय विश्लेषक. गेली काही दिवसापासून मस्साजोगचं प्रकरण खूप गाजतंय. santosh deshmukh आंची हत्या झाली, क्रूरपणे हत्या केली गेली. त्यांना खूप त्रास देऊन, म्हणजे हिंदी सिनेमासारखी ती स्टोरी झाली. अतिशय त्रास देऊन अनेक ठिकाणी त्यांना फिरवून आणि त्यांना चटके देऊन, रॉडनी मारून फार विकृतपणे ती हत्या केली गेली. 2 दिवसापूर्वी ती हत्या CBIनी कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलं. त्या चार्जशीट दाखल केल्यानंतर त्यांची जी विकृतपणे हत्या झाली त्याचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि राज्यात मोठं रान पेटलं. महाराष्ट्रात संताप तर होताच, परंतु आता हा संताप खूप मोठ्या प्रमाणावर वाढला. अनेक ठिकाणी जाळपोळ आणि ह्याच्या घटना झाल्या. मुंडेंच्या इमेजला धक्का बसला, त्यांच्या प्रतिमेला जाळण्याचा प्रकार झाला, अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यात गंमत अशी आहे की ह्याच्या 3-4 प्रामुख्याने गोष्टी आहेत. महाराष्ट्रात हे असं कधीच घडलं नव्हतं. एक सरपंचाची हत्या, तो पण सरपंचानी विरोध केला होता की खंडणी वसूल करण्यासाठी, आणि तरीसुद्धा म्हणजे विरोध करत होता तरीसुद्धा त्याची हत्या केली. कदाचित विरोध केला म्हणूनच हत्या झाली, कदाचित नाही, ती विरोधालाच त्या गुंड लोकांनीच हत्या केली. बीड आणि परळी भागात प्रचंड मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी आहे. त्याचा मास्टर माइंड कराड, वाल्मिकी कराड आणि त्याची सगळी गँग. आणि वाल्मिकी कराड हा मुंडेंकडे चहा वगैरे द्यायला होता, तो आता धनंजय मुंडेंचा खास माणूस झालाय. त्यामुळे ती सगळं प्रकरण धनंजय मुंडेकडे येऊन पोचलं. धनंजय मुंडेंनी आज राजीनामा दिला. या सगळ्या गोष्टी आपल्याला कल्पना आहेत, माहितीच असेल. रोज आपण बघतोच टीव्हीवर. आज तर त्याचे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यामुळे अजून त्यांच्या प्रतिमेला ज्या शहराशहरामध्ये त्यांच्या प्रतिमेला हार घातले, ते जाळण्यात आले, जोडे मारण्यात आले, बऱ्याच गोष्टी घडल्या. आता ह्याच्यात 3 गोष्टी प्रामुख्याने आहेत. पहिली गोष्ट म्हणजे राजकारण, पूर्ण राजकारण, आणि त्याचा फायदा फडणवीसांनी घेतला आणि फडणवीस घेत आहेत. कसं, आज बरोबर अधिवेशन 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी CBIने कोर्टात चार्जशीट दाखल केलं आणि आज काल फोटो डिक्लेअर केले, म्हणजे फोटो जाहीर झाले माध्यमाच्या ह्याच्यातून की संतोष देशमुखांना ज्याप्रमाणे मारलं गेलं त्यांचे फोटो व्हायरल झाले, ते जाहीर करण्यात आले. आणि अधिवेशन हे आत्ता नुकतंच चालू आहे, 2 दिवस झाले, 3 दिवस अधिवेशन चालू आहे, म्हणजे तो टाईम साधून ते फोटो व्हायरल करण्यात आले. ह्याच्यामुळे काय होईल, तर ह्याच्यामुळे झालं की अजित पवार आणि राष्ट्रवादीची नाचक्की झाली, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लागला, त्यांचीही नाचक्की झाली.
ही सगळं राजकारण हे फडणवीसांनी सुरू केलं. ज्यावेळेस 8 तारखेला 8 डिसेंबरला santosh deshmukhांची हत्या झाली, क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि त्यांचा मृतदेह असा टाकून दिला, त्याच वेळेस त्याच्यानंतर लगेच इमिजिएट सुरेश धसांनी त्याच्यात उडी घेतली. सुरेश धसांबरोबर अनेक राजकीय बीडमधले अनेक राजकीय नेते होते, जसं संदीप क्षीरसागर होते, प्रकाश सोळंके होते, बजरंग सोनावणे होते. वेगवेगळ्या पक्षाचे लोकांनी एकत्र येऊन ही क्रूरपणे हत्या झाली त्याच्याविरुद्ध आवाज उठवला, मोर्चे काढले. मनोज जरांगे सुद्धा त्यांच्यात आले, इतर जितेंद्र आव्हाड आले. असे महाराष्ट्राला हादरणारीच ती गोष्ट होती आणि सगळ्यांनी त्यांना विरोध केला. हा विरोध केल्या केल्या सुरेश धसांनी काय केलं तर सुरेश धसांनी मीडियावर येऊन रोज आपलं जाहीर केलं की ह्याचा आका हा वाल्मिकी कराड आहे. वाल्मिकी कराडला तोपर्यंत अटक केली नव्हती बरेच दिवस, आणि वाल्मिकी कराडला अटक केलीच नाही किंवा ह्या लोकांना केलीच नाही. ते स्वतःहून काही दिवसांनी शरण आले, कारण वातावरण तापलं जसं. त्याच सुरेश धसांनी मग याची प्रकरणं बाहेर काढली, जे घोटाळ्याची प्रकरणं बाहेर काढली, 74 कोटींचा घोटाळा असेल किंवा रस्ताला पैसे म्हणजे रस्ता मंजूर नसताना त्या याला पैसे दिलेले होते, हा घोटाळा बाहेर काढला आणि त्याचा रोख डायरेक्ट धनंजय मुंडेवरच होता. त्यांनी जाहीर पण केलं होतं की ह्या खंडणी जी आवादा कंपनीची खंडणी मागितली गेली आवादा कंपनीकडे, त्या खंडणीमध्ये त्याची मीटिंग जी झाली, फायनल जे सेटलमेंट झालं ते सातपुडा ह्या बंगल्यावर म्हणजे धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झालं नाही, हे त्यांनी सुरेश धसांनी जाहीर केलं, आजही जाहीर केलं. त्यांना ही माहिती कोणी दिली किंवा कुठनं काढली तर ती माहिती, आणि ती माहिती काढण्यासाठी कोणी मोटिवेट केलं तर ते फडणवीसांनी. दुसरी गोष्ट लगेच झाली की अंजली दमानिया ज्या फक्त सिलेक्टेड लोकांवर आरोप करतात त्या पुढे आल्या, त्यांनाही काही कागदपत्र पुरवली गेली धनंजय मुंडेंच्या विरुद्ध त्यांच्या घोटाळ्यांची. हा विषय नाही की त्यांचा घोटाळा खरा का खोटा आहे, तो नंतरचा भाग, परंतु त्यांना त्या ह्याच्या पिक्चरमध्ये आणलं गेलं आणि अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर आरोप करायला सुरुवात केली, तरीसुद्धा त्यांचा राजीनामा घेतला गेला नाही. म्हणजे केस होती ही देशमुखांची हत्या, देशमुखांच्या हत्येची आणि दहशतीची केस होती, खंडणीची केस होती. त्याचा रोख हा काही काळापुरता धनंजय मुंडेकडे वळवला. धनंजय मुंडेंकडे वळवला गेला का नाही, फक्त धनंजय मुंडेंकडे नाही तर पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये होणाऱ्या दहशतवादाविरुद्ध वळवला गेला. आणि राष्ट्रवादी, महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी, अजित पवारांना डॅमेज करण्याचा हा एक फार मोठा हत्यार मिळालं आणि ते फडणवीसांनी वापरलं. फडणवीसांना माहीत नाही का? पोलीस तर फडणवीसांकडेच आहेत. म्हणजे गृह मंत्रालय गेली 7.5 वर्ष वापरणारे फडणवीस, त्यांना अजूनही कृष्णा आंधळे हा आरोपी सापडत नाही. सुरुवातीला तर वाल्मिकी कराडला अजूनही लोकांचा दावा आहे की वाल्मिकी कराड हा पोलिसांना मॅनेज करतो, पोलिसांनी आजही त्याला ट्रीटमेंट एकदम रॉयल ट्रीटमेंट आहे जेलमध्ये. मग हे सगळं ह्यांना माहिती नाही का? फडणवीसांना नक्कीच माहिती आहे. मग फडणवीसांनी इतका वेळ का लावला, इतका वेळ राजीनामा का घेतला नाही? राजीनामा तर कधीच घ्यायला पाहिजे होता, आरोपपत्र तर अजून टाईट करायला पाहिजे होतं, परंतु फडणवीसांनी ते केलं नाही. अर्धवट कृती केली, इकडनं ह्यांना धसांना आणि आपल्या अंजली दमानिया यांना घुसवलं आणि ती केसमध्ये फक्त धनुभाऊला म्हणजे धनंजय मुंडेंवर आरोप करत सुटले आणि त्याच्यावर घोटाळ्यावर कॉन्सन्ट्रेट केलं. मग त्यांना जर dhananjay munde त्यांचा मित्र असेल जुना किंवा काही असेल, सहकारी असेल, पण त्यांना ते डॅमेज करत बसले, परंतु राजीनामा घेतला नाही. मुख्यमंत्री या नात्याने त्यांनी राजीनामा पहिल्यांदाच घेऊ शकतात किंवा बडतर्फ करू शकतात. राजीनामा नाही दिला तर फडणवीस बडतर्फ करण्याचा फडणवीसांना अधिकार आहे, तो त्यांनी वापरला नाही. परंतु गेले 70, 80, 90 दिवस वातावरण कसं तापेल एवढंच लक्ष दिलं आणि त्याच्यात राष्ट्रवादीला डॅमेज केला. अर्थात धनंजय मुंडेच याच्या मागे आहेत अशा अनेक गोष्टी आहेत. वाल्मिकी कराड तर आहेच, तो प्रत्यक्ष मेन आरोपी आहे, परंतु धनंजय मुंडेंचा सुद्धा त्याच्यामध्ये हात आहे आणि असण्याची शक्यता नक्कीच आहे. त्यामध्ये परत घटना अशा वेगवेगळ्या घडवल्या गेल्या किंवा घडल्या काही प्रमाणात आणि काही प्रमाणात घडवल्या गेल्या. करुणा मुंडे आतमध्ये आल्या, त्यांना बळ मिळालं. करुणा मुंडे म्हणायला लागल्या की ही मी पहिली पत्नी आहे आणि त्यांना पोटगी पण मिळाली त्या बांद्र्याच्या कोर्टात. तिथं धनंजय मुंडेंचं डॅमेज झाले. करुणा मुंडेंनी डायरेक्ट हे सांगितलं की dhananjay munde यांनी ॲफिडेव्हिटमध्ये माझं नाव लिहिलेलं नाही, पण माझ्या मुलांचं लिहिलं आहे. तिथं खोटी माहिती दिली म्हणून dhananjay munde अडचणीत आहेत. अंजली दमानिया यांनी सांगितलं की ऑफिस ऑफ प्रॉफिट याचा अर्थ की तुम्ही एखादा लोकप्रतिनिधी असला तर एखाद्या गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेऊ शकत नाही, कॉन्ट्रॅक्टर होऊ शकत नाही. तसं झालं तर तुम्हाला ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या खाली तुमची आमदारकी रद्द होऊ शकते. हे अंजली दमानिया यांनी दाखवून दिलं की dhananjay munde आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर जी कंपनी आहे ती कंपनी परळीतून राख गोळा करते, ऑफिशियली परळीच्या औष्णिक केंद्रामधून राख घेते आणि ती डिस्बर्स करते. सो तिथेही dhananjay munde अडचणीतमध्ये आहे. अनेक प्रकारे dhananjay munde आत्ता तरी अडचणीत आहेत, घोटाळ्यांच्या आरोपात अडचणीत आहेत, आमदारकी धोक्यात आहे, ऑफिस ऑफ प्रॉफिट किंवा माहिती लपवल्याच्या प्रकरणी अडचणीत आहेत आणि दहशतवादाच्या तरीसुद्धा यांचा राजीनामा 80 दिवस 85 दिवस झाला तरी घेतला नाही. आणि मग तो घेतला कधी, तर ते फोटो व्हायरल केले फोटो व्हायरल केल्यामुळे संतोष देशमुखांना मारल्याचे आणि क्रूरपणे मारल्याचे फोटो व्हायरल केले आणि अनेक लोकांकडनं प्रतिक्रिया आल्या आणि मग राजीनामा घेतला. मग ते फोटो व्हायरल करण्याच्या मागे तेच कारण होतं. बरोबर अधिवेशनाच्या काळात ते फोटो व्हायरल करायचे. हे सगळं राजकारण हे फडणवीसांनी सुरू केलं आणि त्यांनीच हे तेच आता तेवढं करतायत. आपण दुसरा भाग बघू की दहशतवाद. परळीत दहशतवाद फार जुना आहे. म्हणजे पूर्वी बीडमध्ये दहशतवाद म्हणजे मला आठवतंय बीडमध्ये एकेकाळी केशर काकूंची 15 वर्ष सत्ता होती, त्या खासदार होत्या आणि त्यांच्या पुत्र जयदत्त क्षीरसागर हे मंत्री होते, आमदार होते व त्यांची बीडवर सत्ता होती. त्या काँग्रेसच्या होत्या, शरद पवार गटाच्या होत्या, तर त्यांची संपूर्ण बीडवर सत्ता होती, त्यांची दहशत होती, नुसती सत्ता नव्हती. तर त्याला शह देण्यासाठी गोपीनाथ मुंडेंनी पुढाकार घेतला आणि त्यांची सत्ता किंवा त्यांची दहशत संपवली. पण ते संपवताना एक असं झालं की तिकडे गोपीनाथ मुंडेंनी त्यावेळेस माधव नावाचा पॅटर्न एक सुरू केला. म्हणजे माधव म्हणजे माळी, वंजारी आणि धनगर, आणि त्यांना एकत्र आणलं आणि तो त्यांचा राजकारणाचा भाग, त्यांच्या राजकारणाच्या सोयीसाठी त्यांचं त्यांनी केलं ते योग्य केलं, तो भाग वेगळा. परंतु त्याच्यामध्ये काय झालं की वंजारी हा फॅक्टर किंवा त्यांच्यातले काही लोकांना खूप क्रूर लोकपणे त्यांना सत्ता हातात दिली, जसं काय वाल्मिकी कराड. आणि मग पूर्ण पोलीस वाल्मिकी कराड किंवा dhananjay munde ह्यांनीच ठरवायचं कुठला पोलीस तिथं अधिकारी यावा, कुठलं प्रशासन कुणाला, सगळ्यांना जे आपल्या समोर येईल, आपल्या आड येईल त्यांना ते मारत सुटले. त्या मुंडेंचा एक केस आहे की मुंडे नावाच्या एका व्यक्तीला, पहिलं नाव मी विसरलो, त्या व्यक्तीला तिथे मारणार 16 महिने झाले त्याचा खून केला, मर्डर केला, अजूनही पोलीस तपास करत नाही किंवा ती केस पुढे हलत नाही. दुसरं तसेच याचं उदाहरण देतो, धारूर तालुक्यात आत्ताच नुकत्या काही महिन्यापूर्वी, एक महिना दीड महिन्यापूर्वी धारूर तालुक्यात वाल्मिकी कराडांनी काही कृष्णा आंधळे कोणाचा तरी व्हिडिओ बघितला सोशल मीडियावर, म्हणून एका मुलाला मारहाण केली, जबर मारहाण केली. दोन लोकांपैकी एक अटकेत आहे आणि एक अल्पवयीन आहे, दोघंही अटकेत आहेत. म्हणजे हे कुठं चाललंय? इतकी दहशत सुरुवात केली आणि ती दहशत झाली. हा दुसरा फार मोठा मुद्दा आहे की दहशत हा बीडमध्ये दहशत केलेली फार मोठ्या प्रमाणावर दहशत झालेली आहे. तिसरी गोष्ट आपण बघूया याच्यामध्ये की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मर्डर अतिशय विकृतपणे झालेला हा मर्डर आहे, अतिशय नीच पातळीवरच्या लोकांनी केलेला मर्डर आहे, कोल्ड ब्लडेड मर्डर आहे, त्याला अनेक कंगोरे म्हणता येतील. संतोष देशमुखांची काय चुकी? ते बिचारे त्या आवाद्या कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी कराडची लोकं जात होती सारखी आणि तिथं वॉचमनला मारहाण केली आणि त्याला रोखण्यासाठी संतोष देशमुखमध्ये पडले. मग हा कुठला न्याय? आणि मग संतोष देशमुखमध्ये पडले, त्यांची बाचाबाची झाली, त्यांची काय जटापटी झाली, त्याच्यात त्यांना उचलून मारणे, संपवणे, बरं संपवणे पण इतक्या क्रूरपणे, हे महाराष्ट्रात कधीच घडलं नव्हतं. इतकी संघटित गुन्हेगारी कधी घडली नव्हती. इतक्या वाईट प्रमाणे खालच्या पातळीवर कधीच मारहाण झाली नव्हती. खून, दरोडे, बलात्कार अनेक झाले अनेक वेळा, पण जसं खैरलांजीची केस होती त्याचप्रमाणे ही केस झालेली आजची. तिथेही क्रूरतेचा कळस गाठला, इथेही आज क्रूरतेचा कळस गाठलाय. याच्यामध्ये परत मध्ये राजकारण करण्यासाठी त्या ह्यांना घुसवलं, आपले हाके, लक्ष्मण हाके आणि OBC Maratha द्यायचा प्रयत्न केला गेला. ही कुठली पद्धत आहे? चौथा महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की गुन्हेगारी करा आणि गुन्हेगारी करून गुन्हेगारांना आश्रय देण्यासाठी मोर्चे आणि हे काढा, पोलिसांवर दबाव आणा. वाल्मिकी कराडला अटक केल्यावर काही लोक परळीमध्ये आंदोलन करायला बसली. काही लोक तिथे रस्त्यावर बसून ते वेड्यासारखे काहीतरी बडबडायला लागले, काहीतरी अंगात आल्यासारख्या त्या बायका नाचायला लागल्या, वाल्मिकी कराड जिंदाबाद, वाल्मिकी कराडला सोडण्यासाठी. खुद्द वाल्मिकी कराडांची आई म्हणत होती की त्याला माफ करा आणि मी आता इथून हलणार नाही, मी बसणार आंदोलनात. ही कुठली पद्धत आहे? गुन्हेगारांचं उदात्तीकरण करण्याची ही नवीन पद्धत महाराष्ट्रामध्ये आली आहे आणि येते. इनफॅक्ट बरेच दिवस झाले गेले, 8 वर्ष 10 वर्ष तीच पद्धत आहे आणि ती अतिशय चुकीची आहे, अतिशय घातक आहे. मस्साजोग प्रकरण इतकं सोपं नाही. बीड म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की मस्साजोग प्रकरणामध्ये राजकारण आहे, दहशतवाद आहे, गुंडगिरी आहे, क्रूरता आहे आणि ही गुन्हेगारांचं उदात्तीकरण करण्याची पद्धत आहे. dhananjay मुंडेंचा राजीनामा आज घेतला आहे. बघा, ही 85व्या दिवशी जेव्हा ते व्हायरल करायला लागले ते संतोष देशमुखांना मारहाण करण्याचे फोटो, तेव्हा राजीनामा घेतला आहे. अन्यथा धनंजय मुंडेंवर चहूबाजूनी त्यांचा घोटाळा, दहशतवादाचा आरोप आहे आणि होता, तरीसुद्धा राजीनामा घेतला नाही किंवा ते घेऊन दिला नाही. म्हणजे फडणवीसांनी स्वतःच्या अधिकारात बडतर्फही नाही केलं, अजित पवारांनीही नाही बडतर्फ केलं. गंमत आहे. त्याच्यामुळे मस्साजोगचं प्रकरण इतकं सोपं नाही, इतकं साधं नाही आणि त्याच्यात कुठल्याही जाती धर्माचा रंग नाही. मध्ये रंग द्यायचा प्रयत्न केला होता परंतु तो टिकला नाही. शेवटी जाता जाता एक गोष्ट सांगतो की त्यावेळेस दहशतवाद किंवा गुंडगिरी, बाहीगिरी इतकी फोफावली आहे तिथे. प्रवीण महाजन जे प्रमोद महाजनांचे लहान भाऊ. त्या दोघांच्यात काय झालं, दोघंही गेले, यांनी कुणाला गोळी घातली ते गेले, तो भाग वेगळा. परंतु त्यांच्या प्रवीण महाजनांच्या पत्नीची जागा ह्याच वाल्मिक कराड आणि ह्या सर्व गुंडांनी तिथे बळकावली. अक्षरशः बळकावली म्हणजे अशी बळकावली की त्यांना बोलवलं खरेदी करण्यासाठी, हॉटेलमध्ये रूमच्या बाहेर पडू दिलं नाही. एवढी किंमत घ्यायची आणि तुम्ही सही करून बाहेर पडायचं तरच, नाही तर इथून बाहेर पडायचं नाही, तुकडे करू, अशा ह्याच्यात इतके दहशतवाद करून त्या बाईकडनं ती जमीन बळकावली. इतकं महाराष्ट्राने ह्याच्या आधी कधीही बघितलं नव्हतं. एका केसमध्ये इतक्या घटना वेगवेगळ्या आहेत आणि इतक्या वाईट आहेत, क्रूर आहेत, त्याच्यामुळे इथून पुढे खूप मोठी सावधानता बाळगायला हवी. लोकांनी रस्त्यावरच उतरून बसलं पाहिजे. पोलिसांचे पुरावेसुद्धा बघितले पाहिजे, एखाद्या गुन्ह्यामध्ये माहितीच्या अधिकारात बघितले पाहिजे किंवा पोलिसांनाही तपास कसा करतात याच्यावरही लक्ष दिलं पाहिजे. dhananjay deshmukh जे संतोष देशमुखांचे बंधू होते, त्यांनी उज्ज्वल निकमांची मागणी केली. त्यांना कोणीतरी सांगितलं की वकील, सरकारी वकील उज्ज्वल निकम नेवा. आता उज्ज्वल निकम हे भाजपचे आहेत, ते सरकारचे आहेत, ते भाजपचे आहेत. त्यांनी लोकसभा आत्ता परवा लढवली होती 2024ची भाजपकडनं. ह्याच उज्ज्वल निकमांनी कसा बिर्याणी खातो असं पसरवलं आणि ते नॅरेटिव्ह सेट केलं की जेलमध्ये अतिरेक्याला बिर्याणी दिली जाते. तेच ते उज्ज्वल निकम. आणि काही दिवसांनी उज्ज्वल निकम पलटले की मी तसं म्हटलो नाही किंवा मी म्हटलो ते चुकीचं आहे, मी माझा तसा अर्थ नव्हता वगैरे वगैरे. हेच ते उज्ज्वल निकम. ते कितपत न्याय देऊ शकतील याच्यावर शंका आहे, अनेकांना शंका आहे. असं सोशल मीडियात बातमीसुद्धा आहे की त्यांचा मुलगा हा धनंजय मुंडेंच्या केसेस लढवतो. सो आता विचार करण्याची गोष्ट आहे की पोलीस काय तपास करतात, पुरावे किती सादर होतात, कुठल्या कुठल्या कोर्टात होतात, काय काय घडतं आणि न्याय नक्की मिळतो का? नक्कीच आपण हे विचार करा आणि आपण सुद्धा सगळे जागरूक राहा आपापल्या एरियामध्ये, आपापल्या भागात. धन्यवाद.